नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे police bharti 2024ची जाहिरात आहे ती 1 तारखेपासून येणार आहे. 1 तारखेला ॲक्च्युली वर्तमानपत्रात जाहिरात आली येणार आहे. सगळी जी जाहिरातीची प्रोसिजर आहे, जे काही सगळं आहे ते काय काय झालेलं आहे. 1 तारखेला काय केलं की जिल्ह्यानुसार ही पदभरती होणार आहे. तर त्याचं प्रसिद्धीपत्रक तुम्ही बघू शकता, आत्ताच झालेलं प्रसिद्धीपत्रक आहे. त्याच्यानुसार बघू शकता की 22-23 या वर्षातील काय केलं की रिक्त पदांकरिता जी भरती प्रक्रिया आहे, पोलीस भरती प्रक्रिया 2024, तर त्या संदर्भात पोलीस शिपाई चालक संवर्गातील जी रिक्त पदाची माहिती सादर केली आलेली आहे. आणि त्याच्यानुसार काय केले की जी जाहिरात आहे ती काय केली की 1 मार्च 2024 रोजी काय करतील की याच्यातमध्ये काय करण्यात की येणार आहे, वर्तमानपत्रात येणार आहे. डिटेल जाहिरात काय की येणार आहे. आता ही वेगवेगळ्या कुठे कुठे येणार आहे बघा. इथं याच्यात बृहन्मुंबई, ठाणे शहर, मीरा भाईंदर, पुणे शहर, सोलापूर, त्याच्यानंतर लोहमार्ग मुंबई, त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, कोल्हापूर, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नागपूर ग्रामीण, गडचिरोली, अमरावती ग्रामीण, वाशिम आणि पुणे लोहमार्ग इथे काय करणार की ही जाहिरात येणार आहे. ओके, तर या पदाकरिता जे 17,000 पदांकरिता जे प्रक्रिया आहे त्याची डिटेल जाहिरात जी आहे ती काय करेल की 1 तारखेला येणार आहे. 1 तारखेला म्हणजे बघू शकता की ही याच शुक्रवारी काय करेल की ही जाहिरात येणार आहे. ओके, तर ही अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.